सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
दिनांक 24/4/2025 रोजी सायंकाळी चौक मंडई येथून बागवानपुरा येथील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यापर्यंत छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे अध्यक्ष अजीज पठाण यांच्या नेतृत्वात खाली पहलगाम येथील झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च काढण्यात आले. सदर रॅलीत मुस्ताक नेता शेख, ज्ञानेश्वर काळे, माजिद पठाण, रफिक साबीर, फैज शेख, रफिक सादिक शेख, नादिर पठाण, अखिल खान, आवेश चाबुकस्वार, रफिक शेख, नदीम शेख, आसिफ मुलानी जानोरकर, बबलू शेख, वसीम शेख, इमरान खान यांचा सह विविध मान्यवर उपस्थित होते. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी इमरान अतानाशी.
आतंकवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! दहशतवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! दहशतवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! दहशतवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! आतंकवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! आतंक दहशतवाद मुर्दाबाद! हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद! दहशतवाद मुर्दाबाद, दहशतवाद मुर्दाबाद, दहशतवाद मुर्दाबाद, दहशतवाद मुर्दाबाद, दहशतवाद मुर्दाबाद, दहशतवाद मुर्दाबाद! हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद!
पासून जम्मू काश्मीरची शांतता या दहशतवादी पाकड्यांना सहन झाली नाही आणि त्यांनी आज आपल्या देशामध्ये सुट्टीचा काळ सुरू असताना आणि काश्मीरमध्ये लोकांची चहलपहल वाढलेली असताना, पर्यटकांची गर्दी वाढलेली असताना, काश्मीरच्या जनतेला रोजगार मिळालेला असताना या दहशतवादी अतिरेक्यांनी त्या पर्यटकांवर भ्याड हल्ला करण्याचं काम केलं. त्याचा खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने आम्ही निषेध करत आहोत.
सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन.